मैदान संपन्न झाला. या मैदानाचा सातवा क्रमांकाचा मान पटकावला. सात नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वर धावली गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शंकर मोरे गोडोली या नावावरती नसीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, राजू पाटील वाटेगाव यांचा बलमा आणि त्यांच्याबरोबर परवाची नवीन खरेदी सरपंच राजाबाबू भोसले जंक्शन यांचा सुलतान पळाला. सुलतान आणि बलमा आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी.
पारेकरांचं भव्य दिव्य मैदान. या मैदानातला सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच जावेद मुल्ला तांबवेकरांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर विकी शेठ पंधारे, तुकाराम ढाकणे, भगवान शेठ यांचा पिस्तूल. सुंदर आणि सर्जा आणि पिस्तूलची गाडी आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी.
पारेकरांचं एक आगळं वेगळं मैदान, ज्या मैदानाचा आदर्श घ्यावा असं आदर्श होतं मैदान. आणि या मैदानातला पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर राहुल गाडी स्वरा विजय मधले बनगरपुरी फलटण या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वरा विजय मधले बनगरखोरी फलटण वैभव काळे बाप्पा माळशिरस यांचा सरदार पळाला आणि त्यांच्याबरोबर रणजित पाटील विटेकरांचा जीवा जीवा आणि सरदार आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
पारेकरांचं भव्य दिव्य आगळं वेगळं मैदान आणि या मैदानातला चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी इंद्रे राहुल साळुंके पेठ आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. इंद्र राहुल साळुंके पेठ नाका, समीर भैया इस्लामपूर, इस्लामपूरकरांचा माणिक आणि त्यांच्याबरोबर दत्ताशेठ पाटील झरे, कैलाशेठ पाटील झरे, झरेकरांचा पाखऱ्या, माणिक आणि पाखऱ्या आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
सूर्याच्या साक्षीनं फायनलचा फेरा संपवला आणि या मैदानातला तीन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी कार्तिक किरण बदलापूर अमोल पलवान वाटेगाव आणि कुमार रणवीर राहुल वाईल पाटील आडवले कल्याण घरणिकी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी कार्तिक किरण बदलापूर, अमोल वाटेगाव या नावावरती नसीब आजमावला. सुंदर अशी गाडी पळाली. कुमार रणवीर राहुल आडवली कल्याण, तेजा ग्रुप गिरवी, गिरवीकरांचा मथुर आणि त्यांच्याबरोबर हिंद केसरीचा मानकरी बाबूशेठ मारे घरणिकी, एमजीएस म्हैसूर, म्हैसूरकरांचा राजा, राजा आणि मथुर आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी भद्रामावती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण, छत्रपती संभाजीनगर आणि अमोलदादा गायकवाड, वडकी, पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. भद्रा मारुती प्रसन्न मनोहर चव्हाण पाटील, संभाजीनगर एक्सप्रेस लखनपाडा आणि त्यांच्या बरोबर सर्वज्ञ अहमद गायकवाड वडकी, सागर गायकवाड वडकी, वडकीकरांचा हरण्या हरण्या आणि लखन आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झालं. श्री दगडोबा श्री दगडोबा केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, बापू आंबेकर, वडकी, पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा तेजाभाई आणि त्यांच्या बरोबर बापूश्री आंबेडकर वडकी, विलास पवार विजयनगर संभाजीनगर, संभाजीनगर वडकीकरांचा अर्जुन पवार अर्जुन आणि तेजाच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.